श्री स्वामी समर्थ. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सोळा ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या अगोदरच आपल्याला काही शुभ वस्तू घरामध्ये घेऊन यायच्या आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या अगोदर आपल्याला जरी या वस्तू आणणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशीसुद्धा या वस्तू घरी आणू शकतो. घरातील वादविवाद कलह नष्ट व्हावेत, नकारात्मकता संपावी यासाठी आपल्याला या वस्तू आणायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा तर यासाठी आपल्याला एक अत्यंत प्रभावी उपायसुद्धा करायचा आहे. आपल्या घरामध्ये एके ठिकाणी आपल्याला मोरपीससुद्धा ठेवायचे आहे. प्रत्येक व्यक्तीला खरेदी करणे शक्य होतील आणि प्रत्येक व्यक्तीला परवडतील तर अशा वस्तू आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घरी आणू शकतो. या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण जेव्हा घरामध्ये आणतो तर त्यावेळेला आपल्या घरातील वातावरण सकारात्मक होत असते. कोणकोणत्या वस्तू आपण या दिवशी घरी आणू शकतो? श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे कृष्ण कन्हैयाचा जन्मदिवस, तर या दिवशी आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती जर आपल्या देवघरामध्ये नसेल तर ती खरेदी करून घरी आणायची आहे. आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते आणि जी मूर्ती आहे तर तिला तडा गेलेला असेल किंवा ती तुटलेली असेल, फुटलेली असेल तर आपण नवीन जी मूर्ती आहे तर ती या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी नक्कीच घरी आणू शकतो किंवा त्याच्या अगोदर आपण ही घरी आणली आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण या मूर्तीची आपल्या देवघरामध्ये स्थापना केली तरीसुद्धा चालेल. आपण अगदी छोटी जरी मूर्ती घरामध्ये ठेवली आणि त्या मूर्तीची आपण विधिवत पूजा केली, त्या मूर्तीची सेवा केली तर आपले घर जे आहे तर ते गोकुळाप्रमाणे नांदते. आपल्या जीवनातील ज्या समस्या आहेत तर त्यासुद्धा नष्ट होत असतात. त्यामुळे पहिली वस्तू आहे ती म्हणजे बाळकृष्णांची मूर्ती जर आपल्या घरामध्ये अजूनही नसेल तर आपल्याला ती मूर्ती आणायची आहे, तिची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे कामधेनू मूर्ती. कामधेनू गायीची मूर्ती ही आपण जर घरामध्ये ठेवली तर घरामध्ये समृद्धी येते, त्याचप्रमाणे संतती आणि आरोग्य लाभते. कामधेनू गाय म्हणजे इच्छा पूर्ण करणारी गोमाता. समुद्रमंथनाच्या वेळेला कामधेनू गाय बाहेर पडल्याचा उल्लेख हा पुराणामध्ये सुद्धा आहे. आणि ही मूर्ती घेताना फक्त गायची मूर्ती न घेता वासरासह ही मूर्ती घ्यायची आहे. ज्या घरामध्ये कामधेनू ही तिच्या वासरासह असते ते घर सुखाने भरलेले असते असे शास्त्र सांगते. त्यामुळे ही मूर्ती घेताना वासरू गाईला पीत आहे तर अशी जी मूर्ती आहे तर ही मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. पितळेची जरी छोटी मूर्ती आपण घेतली तरीसुद्धा चालेल. आणि या मूर्तीमुळे आपल्या घरातील जे काही वास्तुदोष आहेत तर ते दूर होतात. आपल्या घराच्या ईशान्य दिशेला ही मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे, कारण ईशान्य दिशेला कामधेनू ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे कामधेनू गायीची मूर्तीसुद्धा आपण खरेदी करू शकतो. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे मोरपीस आपण या दिवशी खरेदी करू शकतो. कृष्णांच्या डोक्यावरती मोरपीस आहे, त्याचप्रमाणे राधाकृष्णाच्या प्रेमाचे प्रतीकसुद्धा मोरपीस आहे. मोरपीस हे आपले भाग्य बदलू शकते. घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये मोरपीस लावले तर घराच्या उत्पन्नात वाढ होते. घराना घरामध्ये अचानक कोणतीही पीडा येत नाही.
तसेच कालसर्पदोष दूर करण्याची शक्ती जी आहे तर तीसुद्धा मोरपिसामध्ये आहे. घरातील वास्तुदोष यामुळे दूर होतात. तसेच आपण आपल्या देवघरामध्ये हे मोरपीस ठेवू शकतो किंवा धार्मिक पुस्तकांमध्ये ठेवू शकतो, मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवू शकतो. त्यामुळे आपल्याला एक मोरपीस का होईना परंतु या दिवशी खरेदी करायचं आहे. एकापेक्षा जास्त मोरपिसेसुद्धा आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकतो, त्याचीसुद्धा आपण खरेदी करू शकतो. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे बासरी. बासरी जी आहे तर ते आपल्याला माहीत आहे की कृष्ण जे आहेत तर ते बासरी वाजवत होते. बासरी आपण खरेदी करताना ती चांदीची खरेदी करणे शक्य असेल तर चांदीची करू शकतो, कारण चांदीच्या बासरीचे प्रभाव जे आहेत तर ते जास्त परिणामकारक असतात. आणि जरी चांदीची बासरी खरेदी करणे शक्य नसेल तरीसुद्धा बांबूची बासरी आपण खरेदी करू शकतो. चांदीची बासरी जर आपण घरामध्ये ठेवली तर पैशाची अडचण येत नाही, आर्थिक समस्या नष्ट होतात. परंतु प्रत्येकाला चांदीची बासरी खरेदी करणे हे परवडत नाही, त्यामुळे बांबूची बासरी अवश्य घरामध्ये आणावी आणि आपल्या घरामध्ये ठेवावी. कारण बांबूची बासरी जी आहे तर ती सुद्धा आपली उन्नती करते. शिक्षण, नोकरी, व्यवसाय यामध्ये जर यश मिळावे अशी आपली इच्छा असेल तर अवश्य बासरी घरामध्ये ठेवायची आहे. पती पत्नीमध्ये गोडवा राहावा. जर पती पत्नीमध्ये मतभेद असतील, वादविवाद होत असतील आणि त्यांच्यामध्ये जी काही कटुता आहे तर ती संपून गोडवा यावा, तर यासाठी बेडरूममध्ये बासरी जी आहे तर ते आपण या दिवशी नक्कीच ठेवू शकतो. त्याचप्रमाणे आपण बाळकृष्णांचे वस्त्र जे आहे तर ते या दिवशी खरेदी करू शकतो. बाळकृष्णांचे जे अलंकार आहेत, मुकुट आहे तर तो खरेदी करू शकतो. तसेच चंदन, अत्तर तर या ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा आपण खरेदी करू शकतो आणि बाळकृष्णांच्या पूजेमध्ये याचा वापर करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी पिवळी फुले, पिवळी फळे ही जर आपण बाळकृष्णांना अर्पण केली तर हे अत्यंत शुभ असते. त्यामुळे पिवळी फुले, पिवळी फळे जी आहेत तर ती सुद्धा आपण या दिवशी आणू शकतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण काही उपायसुद्धा करू शकतो. घरातील वादविवाद, कलह, नकारात्मकता नष्ट व्हावी, मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा तर यासाठी आपण हे उपाय करू शकतो. मोरपंखाचे उपाय जे आहेत तर ते अत्यंत प्रभावी उपाय मानले जातात, कारण हे उपाय आपण या जन्माष्टमीच्या दिवशी केले तर निश्चितपणे याचे फळ आपल्याला मिळत असते. मोरपंख जे आहे तर ते श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे माता सरस्वती, देवी लक्ष्मी, कार्तिकेय व इंद्रदेव यांना सुद्धा ते प्रिय आहे. वास्तुदोष दूर होण्यासाठी घरातील नकारात्मकता नष्ट व्हावी, त्याचप्रमाणे आपल्या मुलांची एकाग्रता वाढावी, स्मरणशक्ती सुधारावी तर यासाठी काही ज्योतिषशास्त्रीय उपाय जे आहेत तर ते आपण मोरपंखाचे या दिवशी करू शकतो. वास्तुदोषासाठी आपल्याला काय करायचं आहे, आठ मोरपंख घ्यायचे आहेत आणि पांढऱ्या धाग्याने एकत्र बांधायचे आहेत. ओम सोमाय नमः तर या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूला मोरपीस जे आहे तर ते लावायचं आहे. यामुळे घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. त्याचप्रमाणे जे काही वास्तुदोष आहेत तर ते नष्ट होत असतात. तसेच मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा तर यासाठी मोरपंखाचा वारा हा मुलाच्या डोक्यावरती घालायचा आहे किंवा फक्त आपण मोरपिसाचा स्पर्श जरी मुलाच्या डोक्याला केला आणि लगेच ते मोरपीस आपण काढून घेतलं तरीसुद्धा मुलांचा हट्टीपणा कमी होत असतो किंवा थोडा वेळ आपण मुलाच्या डोक्यावरती मोरपीस जे आहे तर ते ठेवू शकतो. त्याचप्रमाणे मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्यांची स्मरणशक्ती सुधारावी, त्यांना चांगले मार्क्स मिळावेत यासाठी मुलांच्या पुस्तकामध्ये सुद्धा आपण हे मोरपंख जे आहे तर ते श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी नक्की ठेवू शकतो. एक, तीन, पाच मोरपीस जे आहेत तर ती या दिवशी पूजेमध्ये बाळकृष्णांसमोर ठेवायची आहेत. या मोरपिसांची सुद्धा पूजा करायची आहे आणि यानंतर पश्चिम भिंतीला आपल्या फॅमिलीचा आनंदी असा फोटो जो आहे तर तो लावायचा आहे. हसणार आपल्या फॅमिलीचा जो फोटो असेल तर तो पश्चिम भिंतीवरती लावायचा आणि त्या फोटोच्या मागे ही आपण जी मोरपिसे पूजेमध्ये ठेवलेली आहेत तर ती आपल्याला पूजेमधून उचलायची आहेत आणि त्या फोटोच्या मागे चिकटवायची आहेत. यामुळे सुद्धा आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते हसतं ख खेळतं राहत असते. त्याचप्रमाणे बासरीचे सुद्धा आपण काही उपाय करू शकतो. आपण जो फॅमिलीचा फोटो लावलेला आहे ज्याच्या पाठीमागे आपण मोरपीस चिकटवलेले आहेत तर याच फोटोच्या वरच्या बाजूला बासरी जी आहे तर ती लावायची आहे आणि तिचे टोक जे आहे तर ते उत्तरेकडे आपल्याला झुकलेले ठेवायचे आहे. यामुळे नातेसंबंध सुधारतात. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये हसतं खेळतं वातावरण राहण्यासाठी आपल्या फॅमिलीच्या फोटोमागे आपण बासरी आणि मोरपंख जे आहे तर ते लावू शकतो. त्याचप्रमाणे घरामध्ये वादविवाद कलह होत असतील तर एक बासरी जी आहे तर ती श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णांसमोर ठेवायची आहे, तिचीसुद्धा पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही बासरी आपल्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. तर हे जे अगदी साधे सोपे जन्माष्टमीच्या दिवशी करता येणारे उपाय आहेत तर हे आपण निश्चितपणे करू शकतो.